नमस्कार, स्वातीस कॉर्नरमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मंचूरियन. बघा, हे आपण असं मंचूरियन बनवलं होतं, तर त्यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे. इथं गाजर घेतलं एक वाटी, दीड वाटी पत्तागोबी खिसून घेतली, कांद्याची पात घेतली आणि सिमला मिरची इथं बारीक चिरून घेतली, कांदा थोडे मोठे मोठे काप केले, लसण बारीक चिरून घेतला आणि ही पत्तागोबी लंब्या याच्यात आपल्याला कापून घ्यायची आहे आणि गाजर पण थोडं लांब लांब खिसून घ्यायचं आहे. हे जे आपल्याला इकडे मी हे बारीक खिसून घेतलेलं होतं, हे लांब लांब खिसून घ्यायचं आहे. सिमला मिरची ही पण थोडी आपल्याला लांब किंवा अशी जाडी कापून घ्यायची आहे. ही पत्तागोबी आहे. आता यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकू आणि याला पाणी सुटेल मिठाने, तर हे आता आपण याचं पाणी पिळून काढू. हे आता मिक्स करून घेतलं आपण. याचं पाणी आता दहा मिनटं ठेवल्यानंतर याचं पूर्ण पाणी निघून जाते. आपल्याला पत्तागोबी पूर्ण कोरडी करून घ्यायची आहे, कारण की गाजरला सिमला मिरचीला थोडा ओलावा असतो आणि पत्तागोबीत जास्त पाणी असते, त्यामुळे फक्त आपण पत्तागोबीचंच पाणी काढणार आहे. हे पाणी पूर्ण आता आपण पिळून घेऊ. आता हे सर्व खालचं पाणी आपल्याला राहिलेलं आहे, हे आपल्याला मंचुरियनमध्येच वापरायचं आहे, पण जेव्हा मी सांगेल तेव्हा आपण ते वापरू. ते बाजूला करून ठेवलं. जे भांडं होतं ते आता रिकामं केलं, पाणी काढून घेतलं, त्यामध्ये पत्तागोबी टाकू. एकीकडे तेल पण तापवायला ठेवलं मी आणि इथे गाजर, पत्तागोबी, सिमला मिरची, कांद्याची पात हे सर्व आता आपण यामध्ये टाकून घेऊ. आता आपण याच्यात कांद्याची पात टाकू, त्याच्यातलीही आपल्याला थोडी टाकायची आहे आणि थोडी वरती गार्निशिंगसाठी ठेवायची आहे. जास्त मी याच्यात टाकली आणि थोडीशी गार्निशिंगसाठी ठेवली. तर ती कांद्याची पात आता आपण बाजूला ठेवू. आणि इथे एक चमचा मी इथे सोया सॉस टाकलेला आहे, यामुळे मंचुरियनची टेस्ट आणखी छान लागते. जे आपण बॉल करणार आहे मंचुरियनची त्याची पण टेस्ट चांगली व्हावी म्हणून सोया सॉस टाकला मी यामध्ये. आणि थोडंसं मीठ चवीनुसार आणि काळे मिरे टाकले. तुम्हाला हवं असेल तर यामध्ये हिरवी मिरचीही टाकू शकता. मी इथे तिखटाचा वापर करत आहे, तुम्ही हिरवी मिरची टाकू शकता, कारण की मी यामध्ये सिमला मिरची टाकल्यामुळं हिरवी मिरची टाकली नाही. आणि इथे कॉर्नफ्लॉवर टाकत आहे मी, अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर लागलं मला. इथे मी हे कपाचं मेजरमेंट घेतलं होतं, वन फोर्थ कप हे घेतलं होतं कॉर्नफ्लॉवर, तर वाटीच्या प्रमाणे अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर होता. आता हे आपल्याला मिक्स करायचं आहे, जास्त दाबायचं नाही, हलक्या हाताने भिजवून घ्यायचं. आता हे थोडं अजून बँडिंग व्हायला वेळ लागते, त्याच्यामुळं परत आपण थोडंसं कॉर्नफ्लॉवर टाकून चांगला याचं कणिक मळल्यासारखं असं पूर्ण गोळा तयार होईल अशा हिशोबाने हलक्या हाताने फक्त हे करून घ्या, कारण की जास्त दाबलं तर पत्तागोबीतलं परत पाणी निघू शकते, कारण की आपण आता यामध्ये मीठ पण टाकलेलं आहे, त्यामुळे पाणी सुटते ते कधी कधी. तर आपण हलक्या हाताने हे भिजवून घेऊ.
आता याचे आपण बॉल तयार करून घेत आहोत. हे बॉल आपल्याला मंचूरियन म्हणजे हेच मंचूरियन आणि हे आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे तेलामध्ये. तर हे आता आपण पूर्ण तळून घेऊ. हे पूर्ण चांगले ब्राऊन कलरचे होईपर्यंत आपल्याला तळायचे आहे. फुल गॅसवर तळले तरी चालतील किंवा कमी गॅसवर तळा. मी मीडियम ठेवलेला आहे. हे चांगले आपल्याला होईपर्यंत तळून घ्यायचे आहे. या कलरचे झाले पाहिजे अशा हिशोबाने तळून घ्या. आपल्याला समजते कच्चे आहेत का, जास्त तळलेही नाही गेले पाहिजेत ते. थोडे क्रिस्पी झाले म्हणजे ते तळल्या गेले. आणि आपण आता यामध्ये दुसरी बॅच टाकून घेऊ. जे पहिले केलेले होते पहिले तळून घेतले, आता हे राहिलेले हे पूर्ण तळून घेऊ. तर हे आता आपल्याला मीडियम गॅसवर तळून घ्यायचे आहेत. हे होईपर्यंत मी तुम्हाला एक बॉल तोडून दाखवते. बघा, मंचूरियन खूप छान झालं होतं, आतून सॉफ्ट होतं आणि वरतून क्रिस्पी झालं होते. आता हे पण आपल्याला पूर्ण तसेच तळून घ्यायचे मीडियम गॅसवर. आता आपण हे पण काढून घेऊ. हे आता आपण काढून घेऊ, झालेले आहेत हे. हळूहळू आता पूर्ण आपले हे तळणं पूर्ण झाले. आता आपल्याला सॉस तयार करायचा आहे जो मंचुरियनसाठी लागतो. तो तुम्ही ग्रे इथे आपण आता थिक थिक ग्रेव्ही करणार आहे. तर त्यासाठी आपल्याला इथे थोडं थोडं सामान मी पहिले टाकून घेते. तुम्ही थिन पण ग्रेव्ही करू शकता, म्हणजे थोडी ती पातळसर असते आणि ही थिक म्हणजे जास्त मंचुरियनला लागणारी घट्ट ग्रेव्ही म्हणजे थिक ग्रेव्ही. तर इथे पहिले मी कांदा टाकून घेतला, लसूण टाकलं कापलेला बारीक, पत्तागोबी, गाजर हे सर्व आता आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायचं चांगलं. सिमला मिरची हे शिजेपर्यंत आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. थोडंसं आता हे हलवून घेऊ आपण, कारण की आपल्याला हे सॉफ्ट झालं पाहिजे, त्याशिवाय आपली ती ग्रेव्ही जशी पाहिजे तशी होणार नाही. हे कच्ची लागेल आपल्याला पत्तागोबी, गाजर जे काही असेल, सिमला मिरची वगैरे हे थोडं शिजवून घ्यायचं. त्यासाठी इथे थोडंसं आपल्याला मीठ टाकावं लागेल. मिठाने पाणी सुटलं की आपोआप सर्व भाज्या नरम पडतील. आता हे आपण मिक्स झालेलं आहे बघा तुम्ही, हे सॉफ्ट झालेलं आहे. म्हणजे याची जी क्वांटिटी होती ती जास्त दिसत होती, आता थोडी कमी दिसत आहे. तर यामध्ये आपण थोडीशी मिरेपूड टाकून घेऊ. चायनीज पदार्थामध्ये मिरेपूड, लसूण जास्त वापरतात. इथे आपण टाकणार आहोत जे पत्तागोबीचं पाणी होतं ते उरलेलं ते टाकलं. इथं हे रेड चिली सॉस टाकून घेतला मी. आणि यानंतर आपण इथे सोया सॉस टाकणार आहोत. मी दोन दोन चमचे घेतलं होतं, हे पोहे खायच्या चमच्याने प्रमाण घेतलं. आणि इथे हे टोमॅटो सॉस जास्त घेतला होता, तीन चम्मच या हिशोबाने. यामध्ये काळी मिरी, लसूण वगैरे असल्यामुळे थोडे तिखटपणा याचा जास्त होतोच.
आणि रेड चिलीमुळेही थोडं तिखटपणा जास्त होतो, कारण की हे तिखटच पदार्थ हा छान लागतो. आता थोडंसं पाणी टाकलं. तुम्हाला जास्त पाणी पाहिजे असेल तर टाकू शकता, पण मला थिक करायची होती ग्रेव्ही, त्याच्यामुळे मी कमी पाणी टाकून आता हे आपल्याला पूर्ण एक उकळी आणायची आहे या ग्रेव्हीला. तर आपण इथे आता पहिले कॉर्नफ्लॉवरचं पाणी तयार करणार आहोत हे घट्ट बनायसाठी. तर मी इथे दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलं होतं, तर मी अर्धच वापरणार आहे यामध्ये, कारण की आपण प्रमाण पाहून सर्व तयार करू. थोडंसं पाणी टाकलं आणि मिक्स करून घेऊ आता हे कॉर्नफ्लॉवरचं. हे आता आपण लिक्विड तयार केलं. हे टाकल्यानंतरही आपल्याला खूप हलवून घ्यायचं नाही तर कॉर्नफ्लॉवर बुडाला लागून चिटकू शकते. तर आपण हे मिक्स करून घेऊ आता. याच्यातलं मी अर्धं टाकलं, अर्धं बाजूला ठेवलं. आपल्याला जर पातळ वाटली समजा ही ग्रेव्ही तर आपण परत यामध्ये कॉर्नफ्लॉवर टाकू शकतो, पण हे उकळी आल्याशिवाय कळत नाही. हे उकळी आली की आता घट्टपणा आणखी वाढतो. तर बघा हे आता थोडं घट्टा झालेलं आहे, आवळून आल्यासारखं झालेलं आहे. तर आता यामध्ये आपण हे जे मंचुरियनचे बॉल होते ते पण टाकून घेऊ. कलर खूप छान आलेला आहे आणि टेस्टलाही छान झाले होते. आता हे आपण मिक्स करून घेऊ पूर्ण आणि एका भांड्यात काढून घेऊ. यालाही थोडीशी उकळी आली की बस, जास्त वेळ ठेवू नका, कारण की ते बॉल परत वरतून पण सॉफ्ट होतील, आतून थोडे सॉफ्ट असतातच ते. जास्त वेळ काही उकळत बसू नका. आपण हे एका भांड्यात काढून घेऊ, म्हणजे गार्निशिंग करायला आपल्याला सोपं जाईल. कढईतही करू शकता तुम्ही, पण मी एका बाउलमध्ये काढला. आणि यावर आता आपण जी कांद्याची पात ठेवलेली होती ती थोडीशी टाकणार आहे, कारण की यामध्ये कोथिंबीर काही वापरत नाही चायनीज पदार्थामध्ये, त्यामुळे आपण याच्यावर थोडीशी कांद्याची पातच टाकून घेऊ. आणि खरंच दिसायलाही छान झाली होती, टेस्टलाही छान झाली होती. नक्की तुम्ही ही डिश पहा, हिवाळ्यातही खूप छान होते, लागतेही छान आणि मस्त बाहेर थंडी आणि गरमागरम मंचूरियन या खायला.